भगवान श्रीराम यांच्या देहत्यागानंतर बजरंगबली हनुमान कुठे गेले? भगवान श्रीराम आणि त्यांचे परमभक्त हनुमान यांचं नातं सगळ्यात अनोखं आणि अतूट होतं. ना फक्त बजरंगबली हनुमानच्या रोमारोमात भगवान श्रीरामांचा वास होता, तर भगवान श्रीराम यांना सुद्धा त्यांचे भक्त सगळ्यात प्रिय होते. त्यामुळे असे म्हटले जाते की जग भगवान श्रीरामांशिवाय चालू शकत नाही आणि भगवान श्रीराम हनुमानांशिवाय. पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का, ज्या राम नावाच्या मुळे बजरंगबली हनुमानचे श्वास चालत होते, ज्यांच्याशिवाय ते एक मिनिटही जिवंत राहू शकत नव्हते, त्या भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यानंतर हनुमानला कसे वाटले असेल? आणि भगवान श्रीरामांनी शरीराचा त्याग केल्यानंतर हनुमान कुठे गेले? तुम्हालाही या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बजरंगबली हनुमान भगवान शिव यांचे अकरावे रुद्र अवतार होते, ज्यांना माता सीतेने अमर होण्याचे वरदान दिले होते. तर दुसरीकडे भगवान श्रीराम स्वतः भगवान विष्णू यांचे अवतार होते, ज्यांनी रावणाचा वध केल्यानंतर खूप वर्ष अयोध्येवर शासन केले. आणि नंतर ती वेळ सुद्धा आली जेव्हा भगवान श्रीराम यांनी शरीरत्याग करण्याची घोषणा केली. ही गोष्ट जेव्हा बजरंगबली हनुमानला समजली तेव्हा ते खूप दुःखी झाले. जसे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना असे वाटत होते की जसा त्यांच्या डोक्यावरून आईवडिलांचा हात निघाला आहे. बजरंगबली हनुमान यांना काहीही समजत नव्हते. त्यांना माहीत होते की जर भगवान श्रीराम यांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतला आहे तर त्याला कोणीही बदलू शकत नाही. अशा वेळी आपले दुःख घेऊन हनुमान सरळ माता सीतेकडे गेले. रडत रडत हनुमानने माता सीतेला म्हटले, तुम्ही मला अमर होण्याचे वरदान तर दिले, पण एक गोष्ट सांगा, जर माझे प्रभू भगवान श्रीराम इथे नसतील तर मी इथे राहून काय करू? कृपा करून तुम्ही मला दिलेले अमरत्वाचे वरदान मागे घ्या. तेव्हा माता सीतेने हनुमानला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण हनुमान वरदान परत घेण्याच्या जिद्दीवर अडून राहिले. त्यामुळे भगवान श्रीराम तिथे स्वतः प्रकट झाले. त्यानंतर भगवान श्रीराम हनुमानला म्हणाले, हनुमान, मला माहीत होतं तू सीतेजवळ जाऊन वरदान परत घेण्यास सांगशील. पृथ्वीवर येणारा प्रत्येक प्राणी, मग तो संत असो किंवा देवता, कोणीही अमर नाही आणि तुला तर वरदान मिळाले आहे, त्यामुळे या वरदानाचा उपयोग चांगल्या कामांसाठी कर. एक वेळ अशी येईल की जेव्हा पृथ्वीवर कोणताही देव अवतार घेणार नाही आणि त्यावेळी जेव्हा पृथ्वीवर कोणीही नसेल तेव्हा राम नाव घेणाऱ्याचं चांगलं तुलाच करून द्यायचं आहे. त्यावेळी पापी लोकांची संख्या जास्त असेल आणि त्या युगाला कलियुगाच्या नावाने ओळखले जाईल. त्यावेळी रामाच्या भक्तांचा उद्धार तुलाच करायचा आहे आणि याच कारणामुळे तुला अमरत्वाचे वरदान मिळाले आहे.
आपल्या प्रभूंकडून अमरत्वाच्या वरदानाचे महत्त्व समजल्यानंतर बजरंगबली हनुमान पृथ्वीवर राहायला तयार झाले आणि जेव्हा भगवान श्रीराम यांनी शरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली तेव्हा भगवान श्रीरामांनी जाता जाता हनुमानला प दुसऱ्यांदा समजावले होते की त्यांच्या जाण्यानंतर या पृथ्वीवर राम नामाचा प्रसार हनुमानलाच करायचा आहे. त्यानंतर हनुमान त्यांच्या प्रभूंची आज्ञा मानून हिमालयात निघून गेले आणि अशी मान्यता आहे की आजही पवनपुत्र हनुमान हिमालयात आहे आणि जिथे कुठे भगवान श्रीरामांचे नाव घेतले जाते, खऱ्या मनाने त्यांचे ध्यान केले जाते, भगवान श्रीरामांचे परमभक्त हनुमान तिथे पोहोचतात. तसेच एका मान्यतेनुसार हनुमान कैलास पर्वताच्या उत्तर दिशेला एका खास ठिकाणी निवास करतात. त्यांच्या निवासस्थानाचे वर्णन आपल्याला कितीतरी धर्मग्रंथांमध्ये सापडते आणि काही जणांच्या मते ते गंधमर्दन पर्वतावर आजही निवास करतात. तर तुम्हाला काय वाटतं, हनुमान आजही हिमालय पर्वतावर निवास करतात का? कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.